नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पैठण. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 8,800 रुपये, कमाल दर 9,622 रुपये, सर्वसाधारण दर 9,450 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आहे 1750 क्विंटल. किमान दर 8,900 रुपये, कमाल दर 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे 450 क्विंटल. किमान दर 9,500 रुपये, कमाल दर 10,400 रुपये, सर्वसाधारण दर 9,950 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे 304 क्विंटल. किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 10,350 रुपये, सर्वसाधारण दर 10,175 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आहे 94 क्विंटल. किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 9,000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 2366 क्विंटल. किमान दर 8,500 रुपये, कमाल दर 10,545 रुपये, सर्वसाधारण दर 9,800 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे 6,789 क्विंटल. किमान दर 9,500 रुपये, कमाल दर 10,412 रुपये, सर्वसाधारण दर 9,956 रुपये.